नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद बांदरकर. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने कर्जमाफीसाठी एक कमिटी या ठिकाणी बसवलेली आहे. त्या कमिटीचा अहवाल हा मे पर्यंत या ठिकाणी येणार आहे आणि जून महिन्यामध्ये सरकार या ठिकाणी कर्जमाफी संदर्भात या ठिकाणी ठोस निर्णय या ठिकाणी घेणार आहे. आता या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी चालू असताना या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये वर्तमानपत्रामध्ये एक जाहीर आवाहन शेतकऱ्याकरता या ठिकाणी देण्यात आलेले आहे, ते आपण या ठिकाणी बघूया. 3 फेब्रुवारी 2026 रोजी हे जाहीर आवाहन पेपरला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेने हे आवाहन या ठिकाणी दिलेले आहे. प्रस्तावित कर्जमाफी जाहीर आवाहन. राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी आपत्कालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठीची शासनाने माहिती मागितली आहे. बँक स्तरावर बँकेच्या व ग्रामसेवा सहकारी संस्थांच्या कर्जदार सभासदांची माहिती भरणे चालू आहे. त्याकरिता कर्जदार सभासदाचे आधार कार्ड, मोबाईल नंबर तसेच शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID आवश्यक आहे. त्या अनुषंगाने कर्जदार सभासदांनी आधार कार्ड व मोबाईल नंबर तसेच शेतकरी ओळखपत्र संबंधित बँकेच्या शाखेत किंवा ग्रामसेवा सहकारी संस्थेच्या गट सचिवाकडे देण्यात यावी. जे कर्जदार सभासद आधार कार्ड व मोबाईल नंबर तसेच शेतकरी ओळखपत्र ची माहिती देणार नाहीत, अशा सभासदांना भविष्यात कर्जमाफीचा लाभ न मिळाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित कर्जदार सभासदाची या ठिकाणी राहील. अशा प्रकारे जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी खरात साहेब या ठिकाणी त्यांनी हे आव्हान, जाहीर आव्हान या ठिकाणी दिलेले आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता सरकारमार्फत या ठिकाणी बँकांना आदेश या ठिकाणी दिलेले आहे आणि संबंधित कर्जदार शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे या ठिकाणी बँकेमध्ये जमा करायची आहे. जर ही कागदपत्रे त्यांनी या ठिकाणी जमा केली नाही तर ते कर्जमाफीसाठी काही जर अडचण आल्या तर ते स्वतः या ठिकाणी जबाबदार राहतील, अशी स्पष्ट सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याकरता शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे की आपले आधार कार्ड, मोबाईल नंबर, आपला फार्मर ID number या ठिकाणी संबंधित बँकेमध्ये या ठिकाणी जमा करायचा आहे, जेणेकरून आपण कर्जमाफीपासून या ठिकाणी वंचित राहणार नाही. ही कागदपत्रे जमा करण्यासंदर्भातली ही आव्हान या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्याकरता या ठिकाणी करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्यातील इतर जिल्ह्यात सुद्धा अशा प्रकारचे जाहीर आवाहन या ठिकाणी बँकेमार्फत करण्यात येत आहे. त्याकरता शेतकऱ्यांनी आपल्या संबंधित बँकेमध्ये जाऊन या ठिकाणी याची चौकशी करावी आणि सांगितलेली कागदपत्रे या ठिकाणी जमा करावी, जेणेकरून ते शेतकरी सुद्धा या ठिकाणी कर्जमाफीपासून वंचित या ठिकाणी राहणार नाही. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही होती कर्जमाफी संदर्भातली महत्त्वपूर्ण माहिती. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती करता या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.